नमस्कार. संवाद रसमंजिरी भाग 9, अध्याय तिसरा, सर्व वासना क्षय. अष्टावक्र उवाच. अविनाशिनमात्मानम् एकं विज्ञाय तत्त्वतः तवात्मज्ञस्य धीरस्य कथमर्थार्जने रतिः. आत्मा ज्ञानादहो प्रीतिर्विषयभ्रमगोचरे शुक्तेरज्ञानतो लोभो यथा रजतविभ्रमे. विश्वं स्फुरति यत्रेदं तरंगा इव सागरे सोऽहमस्मीति विज्ञाय किं दीन इव धावसी. श्लोक 1, 2, 3. राजा जनका, हे पहा, आता तुला स्वरूप साक्षात्काराची गहन रम्य स्थिती गवसली आहे. बाह्यतः तू राजा आहेस. धर्म, अर्थ, काम हे तीन पुरुषार्थ सहजपणे तुला प्राप्त आहेत. पण स्वरूप दशेत कोणी राजा नाही आणि कोणी रंकही नाही. स्वरूपाला वर्ण, जात, धर्म नाही, कर्तव्याकर्तव्याचा बंधही नाही. त्यामुळे आता तो आत्मतत्व साक्षात अनुभवल्यानंतर आपल्या राज्याकडे, राजधर्माकडे, अर्थार्जनाकडे, कुटुंबाकडे बघण्याची तुझी दृष्टी संपूर्णपणे पालटून गेलीच पाहिजे. आत्मज्ञानाची समग्रता पण हवी आणि व्यवहारही सत्य वाटावा आणि त्यातील अर्थप्राप्ती, धनसंचय यात खराखुरा आनंद वाटावा, हे दोन्ही होऊ शकत नाही. आत्मज्ञानाची समग्रता पण हवी आणि व्यवहारही सत्य वाटावा, हे दोन्ही होऊ शकत नाही. तू जर या शाश्वत चित स्वरूपाला, या आनंद बोधसागराला तोच मी म्हणून पूर्ण जाणत असशील तर ज्ञानाने तुला आतून अशी एक धीर अवस्था आलीच पाहिजे, जी तुला सुखासाठी विषयांकडे आशेने पाहण्यापासून परावृत्तच करेल, जी तुला अर्थार्जन आणि अर्थसंचयाच्या विचाराशी, आशेशी आणि कृतीशी देखील टिकूच देणार नाही. रती म्हणजे त्यात मनापासून रस वाटणं, हे आता घडणारच नाही. किंबहुना आपले आत्मज्ञान घट्टमुट्ट आहे की नाही, दृढ आहे की नाही, याची तू या निकषांवर तपासणी कर.
माझ्या सहवासाने, विशुद्ध आणि सखोल उपदेशाने आणि तुझ्याही अमल चित्तदशेमुळे तुला ब्रह्मज्ञानाची पहाट फार लवकर अनुभवायला मिळाली. परंतु हे ज्ञान नीट स्थिरावून अढळपणे याची देही तुला निरंतर जीवनमुक्त दशा अखंडितपणे अनुभवायला यावी यासाठी मी ह्या तुझ्या हिताच्या काही सूचना करतो आहे. मी जरी म्हटलं की राजा, अरे एवढा आत्मज्ञानी झालास आणि अजून तुला पैसे मिळवण्यात रस वाटतो, तरी माझे शब्द ऐकून वाईट वाटून घेऊ नकोस. थोडक्यात हिताचं बोलणं, मग ते जरा स्पष्ट आणि किंचित कठोर असलं तरी तेच बोलणं मला योग्य वाटतं, कारण त्यामुळे तू झटकन या अनेकविध वासनांचा शोध घेऊन त्यांचा बंध नष्ट करशील. कारण विषय आपल्याला सत्य वाटतात आणि हे पूर्ण बाह्य जगत आणि आपण असे एक द्वैत सतत मनात बाळगून या विश्वात आपण विषय गोळा करत गवत चरणाऱ्या हरणांप्रमाणे भ्रमत राहतो, ते केवळ आत्मस्वरूपाच्या अज्ञानामुळे. पूर्ण बाह्य जगत आणि आपण असं एक द्वैत सतत मनात बाळगून आपण ह्या विश्वात विषय गोळा करत भ्रमत राहतो, ते केवळ आत्मस्वरूपाच्या अज्ञानामुळे. अगदी साधी गोष्ट आहे. लांबवर शिंपले पडलेले आहेत आणि सूर्यप्रकाशात किंवा चांदण्यात असे काही चमकत आहेत की नजरेला ते शिंपले न वाटता रुपयाचे म्हणजे चांदीची नाणी वाटतात. पण हे मूलतः शिंपलाचे पूर्ण ज्ञान नसण्याचंच लक्षण नाही का? तसं आपल्याला हे विश्व काहीतरी आहे, काहीतरी आहे असं जाणवतं आणि त्यातून आपल्याला आनंद मिळेल असं वाटल्यानेच आपण स्वतःही देहबद्ध होऊन मी अमुक असं मर्यादित होऊन पाहत असतो. नंतर त्या देहाला, मनाला, इंद्रियाला आवडणाऱ्या सुखांची प्राप्ती आपल्याला बाह्य विषयांमधून करून घ्यावी लागते. त्यामुळे सतत गृहीतृग्राह्य ग्रहण या त्रिपुटीच्या खेळात आपण गुंतत जातो. गृहीतृ, ग्राह्य आणि ग्रहण. बरं, ते विषय तरी आपल्याला नुसते जाऊन घेऊन यायचे आहेत एवढं असतं का? अरे या जगात श्रमाने, भांडून, संघर्षाने आणि त्यासाठी पैसे मोजून असे ते विषय पैदा करावे लागतात.
पुन्हा ते अगदी यांत्रिकपणे अमुक द्या अमुक घ्या इतक्या सरळपणेही मिळत नाही. त्यासाठी क्लुप्त्या योजाव्या लागतात, लबाड्या कराव्या लागतात, स्वार्थ, हव्यास, हेवेदावे, पक्केपणा, क्षुद्रपणा इत्यादी दुर्गुण चित्तात बाळगावे लागतात. पण आता एकीकडे आपण हा देह नाही, मन नाही, आपण चिदानंद स्वरूप आत्मा आहोत आणि हे विश्व देखील त्या आत्मसागरावरची लाट आहे हे पूर्णपणे जाणवल्यावर हे दुर्गुण चित्तात केवळ अर्थार्जनासाठी उरू देणे किंवा मी आणि माझे आप्त, माझा राजधर्म, माझे साम्राज्य यांच्यासाठी केवळ प्राप्त कर्म म्हणून तरी त्या विषयांच्या, धनाच्या, वैभवाच्या आणि सत्तेच्या मागे दिनाप्रमाणे धावत राहणं हे तुला करावं लागत असलं तरी तू ते का करावंस? आता आत्मज्ञानाने विशाल चित्त होऊन स्वस्थ राहशील का? असा दीनवत धावतच राहशील. जे जाणलं त्याचे बोधात पर्यवसान झाल्यावर जगण्यात क्षणोक्षणी ते उतरलं नाही तर ती एक आत्मवंचना होईल. जे जाणलं त्याचे बोधात पर्यवसान झाल्यावर जगण्यात क्षणोक्षणी ते उतरलं नाही तर ती आत्मवंचना होईल. श्रुत्वापि शुद्ध चैतन्यम आत्मानमतिसुंदरम उपस्थेत्यंत संसक्तो मालिन्यमधिगच्छति. सर्वभूतेषु चात्मानं सर्वभूतानि चात्मनि मुनेर्जानत आश्चर्यं ममत्वमनुवर्तते. धर्म आणि अर्थ या पुरुषार्थाच्या प्राप्तीला तर मी अमुक या अल्पतत्वांचा स्वीकार करावा लागतोच, पण उपस्थ इंद्रियाने कामभोग घेण्यात तर देहबुद्धीचा फार तीव्र स्वीकार होतो व तो अधिकच देहबंधाला कारण होतो. त्यामुळे एकीकडे अत्यंत सुंदर आणि स्वरूपतःच आनंद सागर असणाऱ्या आत्मस्वरूपाचं श्रवण मनन करून दरवेळी उपस्थ भोगासाठी देह म्हणजे मी या भावनेवर येणं आणि त्यातच आसक्त होऊन राहणं हे केवढं तरी मालिन्य, केवढं तरी स्खलन नाही का? शेवटी कर्म करणं आणि भोग भोगणं हे जोवर त्रिपुटीतून घडते, कर्तृ भोक्तृ भाव घेऊन घडतं, तोवर बंध हा आहेच, अविद्याही आहे. राजा, तू निरीक्षण करून पाहिलंस तर तुला जाणवेल की जे कृत्य मला भोग हवा आहे या प्रेरणेने होतं ते एका फार मोठ्या अपुरेपणातून, एकाकीपणातून घडतं.
जे कृत्य मला भोग हवा आहे या प्रेरणेने होतं, ते एका फार मोठ्या अपुरेपणातून, एकाकीपणातून घडतं. त्या इंद्रियाला प्रेरणा देणारे हे मनच आहे, हा अहंकारच आहे, जो जागृतीत दिवस उजाडल्यापासून झोपेपर्यंत आत खोलवर सतत एका अल्पतेचा, असंतुष्टीचा, अपुरेपणाचा अनुभव घेत असतो आणि त्या साऱ्यातून सुटण्यासाठी तो काहीतरी भोगांचे माध्यम करू पाहतो. एक स्वामित्वाची भूक या अपुरेपणाचीच दुसरी बाजू बनून त्याच्या चित्तात रुजते आणि इंद्रियाद्वारा स्वतःला तो शमवून घेऊ पाहते. पण जर चित्त अत्यंत शुद्ध होऊन आत्मस्वरूपाचं लख दर्शन घेऊ शकत असेल आणि जागृतीच्या प्रत्येक क्षणीच आत्मतत्वाच्या असीम आनंदमय निर्विषय शांतीचा आरसाच जर ते चित्त बनलं असेल, तर मग उपस्थच काय, पण कोणत्याच इंद्रियाच्या विषयांविषयी ते संसक्ती पकडणारच नाही. म्हणून तर आत्मज्ञान सुद्धा इतके दृढपणे आणि अखंडपणे संपूर्ण जागृतीच्या क्षणोक्षणी जगले गेले पाहिजे. आत्मज्ञान सुद्धा इतके दृढपणे आणि अखंडपणे संपूर्ण जागृतीच्या क्षणोक्षणी जगले गेले पाहिजे की जेणेकरून विषयांकडची ओढ ज्या एका मूळ भकासपणामुळे, शून्यपणामुळे, एकाकी अपुरेपणामुळे उदयाला आली होती, तो एकाकीपणा, ते अपुरेपण त्या नित्य उसळणाऱ्या आत्मानंदाने पार धुवून गेलं असलं पाहिजे, पूर्ण भरून ओसंडून गेलं पाहिजे. राजा, आता तुझ्या चित्तात कशाचेही आणि कुणाचेही ममत्व म्हणून काही उरलेले असेलच तर ते आश्चर्य नव्हे काय? कारण असं पहा रे, सर्वत्र सच्चिदानंद ब्रह्मप्रतीती येणं याचा अर्थ केवढा विशाल आहे. सर्वत्र सच्चिदानंद ब्रह्मप्रतीती येणं याचा अर्थ केवढा विशाल आहे, ज्यामुळे आता सर्वत्र मीच मी एकटा अद्वितीय आहे असे तरी वाटत असते, किंवा माझ्या चित्तावर ही विश्वनावाची एक लहर उमटते. सर्व भूते मला माझ्यातच भासत आहेत असं वाटलं तर मीच तो चित्समुद्र आहे ज्यावर हे विश्वातील विविध जाणीवांचे तरंग उमटत असतात, सहज लीलेने, अभेदाने. लाटेचा कधी पाण्याशी वियोग नसतोच, त्याप्रमाणे ही प्रचंड विश्वरचनात्मक लाट चित स्वरूपाच्या जलानेच भरलेली असते.
तेव्हा त्या विश्वातल्या अमुक एक ठिपका, एक तुकडा म्हणजे मी असं कल्पून त्याच्या संबंधित वस्तू आणि व्यक्तींना ममत्वाने पाहणं जर घडत असेल तर मग ते ज्ञान पूर्णत्वाला पोचलं असं म्हणता येणार नाही. साधकालाही अधूनमधून ही चित प्रतीती, सर्वभूतात्मक प्रतीती येत असतात, पण त्याची खरीखुरी पूर्ण सिद्ध अवस्था तेव्हाच होते जेव्हा आता परत कधीही विशिष्ट भूते, व्यक्ती, वस्तू, संबंध इत्यादींचे ममत्व अस्तित्वाच्या अंतर्निहित स्वरूप स्थितीला स्पर्शूच शकत नाही आणि त्या अभेद्य चिदाकाश स्वरूपात जेव्हा तो मुनी निरंतरच राहतो. या भागात इथेच थांबूया. नमस्कार.